Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मुरमट.
मुरमाड रानामध्ये तुम्ही ऍपल बोराची लागवड केली, आज हे 10 वर्ष रोप,
आता फक्त 30 टन माल गेलेला आहे.
30 टन. म्हणजे
हां,
ह्या औषधांचा खर्च लय का माफत आहे?
मापात आहे बोलतं हे.
रिझल्ट चांगला आहे का नाही?
रिझल्ट एक नंबर आहे.
एक नंबर आहे. बरं आता मला सांगा तुम्हाला.
8 8 एक नंबर शायनिंग आहे. मार्केटमध्ये आपल्याला समजापेक्षा आपल्याला बरं का एक 9-10 रुपयाने आपल्याला दर आगाव मिळतो.
हा हा बरं, आता
आम्ही
ऍपल बोराचे हायेस्ट साईज आपल्याला 300 ग्राम मिळाले.
300 ग्रॅम.
बरं आता मला नमस्कार, जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेक मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आता आपण सध्याला आलोय बोरीच्या बागेमध्ये. तर आपण बघूया की ही बोरीची बाग किती झाडाची, कोणाची आहे किंवा ह्या बोरीला रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल कशा पद्धतीने वापरले. तर आपण सर्वप्रथम शेतकरी बांधवाची ओळख करून घेऊया. या सर नमस्कार, आम्हाला तुमची छोटीशी ओळख सांगा.
नमस्कार, अर्जुन भीमा माळी,
हा, मुक्काम पोस्ट.
बोशिता, पंढरपूरजी, सोलापूर.
बरं बरं, म्हणजे तुमच्या बोसे गाव आहे बरोबर ना?
हां, बरोबर.
बोसे गावामध्ये हे कोणत्या प्रकारचं बोर आहे तुमचं?
हे ॲपल बोर आहे.
ऍपल बोर आहे. बरं बरं ठीक आहे.
हां,
ही किती वर्षाची बाग आहे?
हे कमीत कमी 10 वर्ष झालं.
10 वर्षाची बाग आहे. बरं ठीक आहे.
हां,
ह्या ऍपल बोराला म्हणजे हे तुमचं रान कसल्या पद्धतीचं आहे सध्या?
हे मुरमट आहे सर.
मुरमाट रान आहे बरोबर आहे ना?
मुरमट मुरमट.
मुरमाट रानामध्ये तुम्ही ऍपल बोराची लागवड केली, आज हे 10 वर्षाची रोप आहे ती.
ठीक हां,
बरं ठीक आहे. ह्या ऍपल बोराला रामा ॲग्रोचे शेड्यूल कधीपासून चालू केले?
हे अंदाज सुरुवातीपासूनच चालू केलं.
म्हणजे जसं की बाग छाटलं, हा हा हा
तरी जरा हां, थोडं लेट झालं जरा, पण माहितीनुसार माहिती मिळाल्यानंतरच आपण हे चालू केलं.
चालू केलं. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस फ्लावरिंग यायचं होतं तेव्हापासून तुम्ही रामा ॲग्रोचे शेड्यूल चालू केले बरोबर आहे.
हां हां, चालू. हां,
तर मला सांगा, रामा ॲग्रो शेड्यूल मधनं तुम्ही म्हणजे काय केलं नेमकं बाबा? औषध म्हणजे फवारायला वापरलं का ड्रीप मधनं वापरलं नेमकं?
नाही, ड्रिपमधनं सोडलं आहे समजा.
ड्रीप मधनं सोडलंय.
हां, ड्रिपमधनं.
बरं आता तुम्ही ड्रीप मधनं औषधं सोडली बरोबर आहे ना?
हां,
आता तुम्हाला औषधाची नावं सांगता येतील का काय सोडलं ते? तर बायोसमृद्धी सोडले, रूट मॅजिक सोडले, बरं ठीक आहे.
बायोसमृद्धी सोडले, रूट मॅजिक सोडलेले, सोडलंय
फॉस्फरिक ऍसिड सोडले, बरं ठीक आहे. आणि बायोसृष्टी, बायोसृष्टी पण सोडले.
सोडलंय सोडलं.
बरं आता तुम्ही एवढे औषधं रामा ॲग्रोची वापरलीत, ह्याच्या व्यतिरिक्त काय वापरले का?
होय, दुसरं नाही काय वापरलं, काय सुद्धा वापरलं,
अजिबात वापरलं नाही. बाग धरल्यापासून आता एवढा माल चालू आहे तोपर्यंत.
काय सुद्धा वापरलं नाही.
बरं मला सांगा, तुमच्या बागाला मालाचा हार्वेस्टिंग कधीपासून, म्हणजे ज्यावेळेस माल तोडायला कधी चालू केलं तुम्ही?
एक आता 2-2.5 महिने होत आले.
2-2.5 महिने झालं. बरं आतापर्यंत ह्या बागेतनं किती माल गेलाय?
हां, आता पण 30 टन माल गेलेला आहे.
30 टन. म्हणजे आतापर्यंत ही टोटल झाडं किती ती?
550 झाड आहेत.
550 झाडातनं 30 टन माल गेलाय आणि फक्त तुम्ही रामा ॲग्रोटेकची औषध सोडले, दुसरं काय सोडलं?
हां हां, दुसरं का दुसरं कसं नाही, खरं बोल ना.
खरं बोलायचं, कारण तुम्हाला कमीत कमी 50,000 1 लाख शेतकरी बघणार आहेत.
हां, दुसरं नाही काय झालं.
अजिबात मित्रांनो ह्यांनी काय सुद्धा रामा ॲग्रोटेकच्या व्यतिरिक्त सोडलं नाही.
नाही नाही.
बरं, आता मला सांगा की तुम्ही जेवढे औषधं वापरली ह्या औषधांचा खर्च लय का मापत आहे?
हां, मापात आहे बोलतो हे.
रिझल्ट चांगला आहे का नाही?
रिझल्ट एक नंबर आहे.
एक नंबर आहे. बरं, आता मला सांगा, 8व्या 9व्या दिवशी रिझल्ट.
आठव्या नवव्या दिवशी रिझल्ट आहे. रिझल्टच.
बरं, तुम्ही सुरुवातीला पहिला डोस वापरला की बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक, बरोबर ना?
हां हां, बरोबर.
ह्याचा फ्लॉवरिंग मध्ये तुम्हाला फरक काय जाणवला?
farming मध्ये एक नंबर काम झालं आहे.
हा, म्हणजे सेटिंगलाही का, म्हणजे कसं झालं सेटिंग तरी काय सांगू शकता का?
सेटिंगलाही समजा. चांगलं, म्हणजे बऱ्यापैकी 100% सेटिंग झालं तसं.
100%. म्हणजे असं आता बघू शकतो मित्रांनो की आता ही 2.5 महिने झाले ही बाग चालू आहे, 2.5 महिन्यामध्ये 30 टन माल गेलाय.
हां हां हां.
बरं, अजून किती दिवस चालेल ही बाग?
एक माझा अंदाज आहे अजून एक 1.5 महिना चालेल.
1.5 महिना चालेल, बरोबर ना?
हां हां.
अजून 1.5 महिन्यामध्ये किती टन माल जाईल?
अजून एक माझा अंदाज आहे एक 25 टनाच्या आसपास माझं टार्गेट.
25 टन माल अजून जाईल. म्हणजे टोटल माल आपला 30 आणि 25 55 टन माल झाला.
हां, 50च्या पुढं टार्गेट आहे आपलं टार्गेट.
50च्या पुढं टार्गेट आहे. 550 झाडामध्ये 50च्या वर टन माल हे आपल्या बोराचा, ऍपल बोरचा 100% निघणार का?
हां, निघणार आहे.
हे कशा जोरावर निघणार?
शिस्त बायोसमृद्धीच्या आणि ह्याच्या जीवावर.
रामा ॲग्रोटेकच्या, बरोबर ना?
हां, बरोबर.
म्हणजे तुम्ही ही जी organic औषध वापरली, बरं मला सांगा ह्या औषधाचा रिझल्ट म्हणजे ह्या बोराची साईज शायनिंग कशी वाटते तुम्हाला?
एक नंबर शायनिंग आहे. मग मार्केटमध्ये आपल्याला समजापेक्षा आपल्याला बरं का एक 9-10 रुपयाने आपल्याला दर आगाव मिळतो, भेटतो.
हा हा. बरं, आता मार्केटला रेट काय चालू आहे?
आता चालू आता वातावरणानं जरी असलं तर बघ लोकांचं बाकीच्या शेतकऱ्याचं 20-22 जात असलं आपल्याला 30 पतूर रेट मिळतो.
हा हा. म्हणजे जर मार्केटला लोकांना 20 रुपये रेट असेल तर आपला 30 रुपयाने माल जातो.
30 रुपये रेट मिळतो. हां,
बरं, मला सांगा मालाला शायनिंग कशी आहे?
शायनिंग एक नंबर आहे क्वालिटी.
बरं, आता ही माल तुम्ही पाठवता, आता इथे बघू शकतो मित्रांनो आपण की आता ह्यांचं तोडायला सकाळी आपण 9ला सुरुवात केली शूटिंगला, इथं माल तोडायला चालू आहे, इथं बॉक्स पॅकिंग करायला त्यांनी आणून ठेवलेत सगळं.
हां हां.
तर मला सांगा की व्यापारी लोकांचं काय म्हणणं आहे बोराबद्दल?
व्यापारी सारखं फोन करते ते माल पाठवा म्हणून आम्हाला.
माल पाठवा म्हणून.
हां,
बरं ठीक आहे, त्यांना आपला माल पसंत आहे 100%.
पसंत आहे.
बरं ठीक आहे, मला सांगा ह्या बोराची साईज किती झाली तरी?
साईज एक पहिलं थोडं आत्ता पतोर 300 टना पतोर म्हणजे 300 ग्रॅम पतोर झालं बघ.
Highest size. तर बघा मित्रांनो, ऍपल बोराचे हायेस्ट साईज आपल्याला 300 ग्राम मिळाले.
साईज आम्ही 300 ग्रॅम. हां,
बरं, आता मला सांगा तुम्ही खर्च लय झाला का मापात झालाय हो?
खर्च कमी झाला.
कमी झालाय खर्च, उत्पन्न चांगलं आहे का?
हां, कमी, उत्पन्न चांगलं आहे.
बरं, ह्या जे आपण organic वर किंवा नॅचरल पद्धतीने हा आपला बोरीचा प्लॉट आणलाय, ह्याच्या चवीबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
बरोबर. चव एक नंबर लागते.
एक नंबर.
हां,
आता मार्केटमधलं बोर घेतलं आणि आपलं बोर घेतलं तर फरक लागणार 100%.
चवीत फरक आहे तर. हां,
बरं, आता मला सांगा की जर अजून ज्यांच्याकडे बोरीच्या बागा आहेत त्या, बरोबर ना, फरक 100%?
त्यांच्यातली बी खावा आणि हे बी खावा, रिझल्ट एक आहे, फरक एक नंबर लगेच जाणार.
हा. पण आता मला एवढंच म्हणायचं की माळी साहेब की आता तुम्ही बोरीची बाग केली, बरोबर ना?
बरोबर आहे.
आता दुसऱ्या शेतकऱ्याने बोरीची बाग केली, पण शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला 550 झाडात 20 टन 30 टन माल निघत नाही आणि तुम्ही 50 टन कसं काय म्हणता?
हां,
ह्याचं रहस्य काय मग?
रहस्य म्हणजे आता आपण शेवटी शेवटी आपल्या अंग मेहनतीवर बी कष्ट आहे.
हा हा हा
जर आपण विश्वास ठेवून जर आपण हे केलं किंवा तुम्ही आता सांगितलं बागात आला आपण, पहिल्यांदा मुलाखत नव्हती आपली, ओळख होत होत गेलो आपण, विश्वास ठेवला आम्ही बी, तुम्ही चांगले आपल्याला प्रतिसाद चांगला मिळाला आपल्याला, त्यामुळे आम्ही सोडलं, रिझल्ट बी चांगला मिळाला.
हा हा हा. हा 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 रिझल्ट पण चांगला आला. हा हा म्हणजे तुमचं कष्ट आणि रामा ॲग्रोटेकची त्याला साथ मिळाली चांगली, त्याच्यामुळे तुमचं 550 झाडामध्ये कमीत कमी 50 टन माल तर गॅरंटी निघणार.
हां हां, गॅरंटी निघणार.
आतापर्यंत मित्रांनो 2-2.5 महिन्यामध्ये 30 टन माल गेला, अजून 1.5 महिना तरी बाग चालेल.
1.5 महिना चालणार,
1.5 महिन्यामध्ये अजून कमीत कमी 20-25 टन माल जाईल. टोटल 50 ते 55 टन माल या ॲपल बोराचा 100% जाणार.
निघणार निघणार निघणार.
आता मला सांगा की काही शेतकरी दमलेले खचलेले आहेत किंवा त्यांना वाटतं की काय राहिलं नाही आता बोरीत, उत्पन्न निघत नाही, क्वालिटी निघत नाही, ह्या शेतकऱ्यांसाठी काय सांगताल की बाबा रामा ॲग्रोटेकचं औषध वापरलं तर उत्पन्न वाढेल का?
हां उत्पन्न वाढणार, 100% वाढणार, 100%.
100% वाढणार. बरं, तर रामा ॲग्रोटेकचं औषध
आम्ही सुद्धा आता बघा साहेब, आम्ही सुद्धा 5-6 शेतकऱ्यांना सांगितलं की मी सोडतोय, एक लपून ठेवली नाही किंवा त्यांचा माल गेला म्हणून माझं मार्केट डाऊन होणार असा विषय भाग नाही.
हा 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 बरोबर बरोबर
कोणाचं चांगला असावा, आपल्या कोणाची वाईट दृष्टिकोन करायची नाही.
बरोबर बरोबर
तुम्ही तुमचं चांगलं झालं तर माझं चांगलं होणार आहे, मग तुमचा माल गेला तर माझा बी जाणारच आहे, किंवा तुमचा माल गेला मग माझा तोटा होणार नाही तिथं.
बरोबर 100% 100%. अजिबात नाही, अजिबात नाही.
मग आपण सांगितलं जे त्यांनी विश्वास ठेवला नाही त्याला आपण काय करणार.
बरोबर आहे. तरी मला वाटतं गेल्या वेळेस मी तुम्हाला औषध द्यायला तुमच्या शेजारचे इथे एक जण घेतलं ना, त्यांनी पण आपलं औषध वापरलंय का?
एक दोघांनी घेतला, चांगला रिझल्ट मिळाला, वापरले,
तर फक्त ही तुमच्या बागेतलं झालेलं सेटिंग आलेली साईज बघून त्यांनी वापरायला चालू केली, बरोबर आहे ना?
पुन्हा सोडलं. हां, साईजसाठी घेतलं.
बर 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 ठीक आहे. म्हणजे आता तुम्ही एकंदर बाबा ह्या तुम्हाला ही जर तुम्ही रासायनिक खताचा जर ह्याच्याला जर वापर केला असता तर एवढा रिझल्ट आला असता का तुम्हाला?
नाही नाही नाही.
आता जे तुम्ही 50-55 टन म्हणताय,
ह्याच्या अगोदर
हां
ह्याच्या अगोदर तुम्ही गेल्या वर्षी बाग केली होती, त्यावेळेस किती टन माल गेला एवढ्या झाडात?
हां, गेल्या वर्षी एवढा नव्हता निघाला, 25 ते 30 टनापत्र
म्हणजे 25-30 टन फक्त माल निघाला होता.
निघाला.
आणि आता तुम्ही रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरल्यानंतर किती टन माल निघेल?
50 ते 55.
50 ते 55 टन. म्हणजे कमीत कमी मित्रांनो 20-20 टनाचा फरक पडला, बरोबर आहे ना?
हां, फरक पडला.
ते पण organic मध्ये आणि कमी खर्चामध्ये,
खर्चाचा तफावत.
हां, कमी कमी खर्च.
बरोबर आहे ना? खर्च कमी आणि उत्पन्न जास्त, हीच रामा ॲग्रोटेकची हमी, बरोबर आहे ना?
हां, आणि रोगाला सुद्धा बळी जास्त पडत नाही, बळी पडत नाही.
अजिबात रोगाला बळी पडत नाही. बरं, आता मला सांगा माळी साहेब की भारतातील किंवा आपल्या महाराष्ट्रातील जे काही ॲपल बोर असतील किंवा साधं बोर असतील, जे शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही एक संदेश काय देऊ शकता? की तुम्ही शेतकरी एक बाबा तसं तुम्ही म्हणला की तुमचा विश्वास ठेवला, आम्ही कष्ट केलो आणि आम्हाला चांगलं उत्पन्न मिळालं, असं तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता की बाबा तुम्ही जर व्यवस्थित नियोजन केलं तर त्यांचं सक्सेस होईल का?
बरोबर. होय होय, सक्सेस होणार.
बर बर
विश्वास ठेवला तर अंतकरणापासून विश्वास ठेवला पाहिजे.
हा हा म्हणजे कोणावर विश्वास ठेवायचा?
तुम्ही तुमच्यावर ठेवला पाहिजे, कंपनीवर.
म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनीवरती, <clears throat> बरोबर ना?
बरोबर आहे.
म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या कंपनीवरती जर विश्वास ठेवला आणि प्रामाणिकपणे कष्ट केलं तर यश हमखास मिळणारच मित्रांनो.
हां हां, मिळणार मिळणार.
आणि हे आपल्याला सांगतायत की शेतकरी सांगतायत त्यांच्याकडे आलेल्या रिझल्टमुळे. का साहेब तुमचं काय असं वेगळं काय का आपलं रिलेशन?
हां, वेगळं नाही काय.
फक्त
किंवा की तुम्ही सांगून गेला ना, आता जर तुम्ही सांगितलं मग सोडलंच म्हणायचं, नाही सोडलं तर तुमचा रिझल्ट आपण काय म्हणणार, आयला कंपनीचा काय रिझल्ट नाही, पण आपण सोडलं पाहिजे तर का नको?
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे
नुसतं सांगून गेलं तर विश्वास अंतकरणापासून ठेवला पाहिजे.
करण्यापासून विश्वास पाहिजे, कष्ट पाहिजे आणि त्याला चांगल्या एखाद्या औषधाच्या कंपनीची साथ पाहिजे, चांगल्या माणसाची साथ पाहिजे, तर आपल्याला यश 100% मिळणार.
विश्वास ठेवला पाहिजे, साथ पाहिजे. हां
तर आता बघू शकतो आपण साहेब की माळी साहेबांच्या बागेमध्ये कशा पद्धतीने सेटिंग झाले.
हां
आज 2.5 महिने झालं बाग चालू आहे, तरी सुद्धा अजून पण एवढ्या प्रमाणात सेटिंग आहे. साहेब, एका झाडाला असं आहे का सगळ्या झाडाला असं?
समजा झाडांना हां
सगळ्याला. आम्हाला दाखवता का जरा फिरून पलीकडची झाडं की कसं झालंय सगळीकडे सेटिंग?
आहे लोड.
बांधणी पण केलेली.
हां, बांधणी करून सुद्धा फटं मोडलेले आहेत.
ही काय शूटिंग उभा राहून व्यवस्थित फिरतंय ना आतनं फट मोडल्यामुळं, वाकल्यामुळं. तर आपण बघू शकतो मित्रांनो अर्जुन माळी साहेबांच्या बागेमध्ये की सगळ्याच झाडांना एक समान माल आहे आणि अशा पद्धतीने सेटिंग झालेलं आहे. तर तुम्हीही तुमच्या बागेमध्ये जर तुम्हाला organic पद्धतीने कमी खर्चामध्ये शेती करायची असेल तर रामा ॲग्रोटेकचं नियोजन बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना. तर मित्रांनो बघा, तुम्हीही तुमच्या बागेमध्ये तुम्हाला जर भरघोस उत्पादन पाहिजे असेल किंवा भरघोस यश मिळवायचं असेल, भरपूर पैसा कमवायचा असेल, तर तुम्हीही तुमच्या बागेमध्ये नियोजन करा रामा ॲग्रोटेकचं आणि भरपूर उत्पादन काढा.
हां, तरी आपण साहेब हे वाट्याने केलेलं आहे.
बरोबर आहे ना? हा हा हा.
स्वतःच असलं तरी जास्त नियोजन आपल्याला करता येतंय.
अजून काय तर करता आलं असतं ह्याच्यामध्ये.
हे वाट्याने केले, हे हे मालक आहे, हे मालक आहे.
हा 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 हा. हे रानाचे मालक आहेत बघा मित्रांनो, आणि ह्यांची बाग ह्यांनी करायला घेतलेली आहे.
नाव सांगतो करायला घेतलेले आहे.
हा
एकदा 20 वर्ष झाले ह्यांच्यात आपण बटणे समज करतो, वाट्यानं करतो.
हा हा हा. नाही, चांगलं आहे, उत्पादन चांगलं आहे आणि दिसतंय की सर आता मालाची साईज असेल किंवा शायनिंग असेल सगळ्या पद्धतीने खरंच खूप चांगल्या पद्धतीने बाग आणली तुम्हाला.
नाव सांगतो.
आणि रामा ॲग्रोटेककडून तुमच्या कर्तृत्वाला आपला सलाम आहे साहेब, की आज जी लोक दमलीत खचलीत की ज्यांना असं वाटतच नाही की शेती करावी, शेतीत काहीतरी फायदा होईल, आणि एक प्रकारचे तुम्ही शेतकरी की काय सुद्धा अडचण नाही, एक नंबर शेती आहे, एक नंबर रिझल्ट आहे, एक नंबर आपल्याला म्हणजे करल तेवढं नियोजन चांगलंच आहे किंवा करल तेवढं कमीच आहे, अजून काय करता येतं बघूया.
चांगलं आहे. होय,
म्हणजे हे विचार करणारे शेतकरी एक बाजूला आणि एक बाजूला असा विचार करणारे शेतकरी काय जरी केलं तर त्यात यशच नाही किंवा त्याला अवघड आहे.
यश नाही,
म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन आहे मित्रांनो आपला आपला. जर तुम्ही माळी साहेबांचा विचार केला, माळी साहेबांसारखा विचार केला किंवा ह्यांच्यासारखा जर विचार केला तर तुम्ही कोणत्याही पिकामध्ये अपयशी येऊ शकत नाही.
नाही
बरोबर आहे ना? म्हणजे जसं की प्रामाणिकपणे विश्वास आणि प्रामाणिकपणे कष्ट जर केलं तर 100% तुम्हाला यश मिळणार म्हणजे मिळणारच. तर तुम्ही रामा ॲग्रोटेकचे औषधं वेळोवेळी सांगितल्याप्रमाणे वापरली, तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला आला की नाही आला?
आलं की
तर तुम्ही हे वेळोवेळी औषधं वापरली, तुम्हाला रिझल्ट चांगला आला, तुमचं उत्पादन वाढलं, म्हणून रामा ॲग्रोटेक कंपनीकडनं तुमचं मनापासून आभार.
तुमचं बी मनापासून साहेब, साहेब तुम्ही सल्ला दिल्यामुळे योग्य आपले बी 20 टन जर माल वाढला, क्वालिटी बी वाढली, हे तुमच्यामुळेच वाढलेली आहे.
नाही, 100% सर, असंच आमचं नाही, आमची साथ तुम्हाला 100% आहे.
कंपनीची साथ. हां, इथून पुढच्या काळात अजून आपल्याला योग्य हे करता येतील तेवढं आपण वापरून
बरं आता आम्हाला सांगा की हा, बरं आता मला सांगा की तुम्ही इथून पुढे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल कंटिन्यू करणार का बंद करणार?
कंटिन्यू करणार, कंटिन्यू करणार.
कंटिन्यू करणार. तर बघा मित्रांनो, हा शेतकऱ्याचा विश्वास आहे की खरंच कंपनीचं जर नियोजन चांगलं असेल, जर आपल्याला एकमेकाची साथ चांगली मिळाली तर कोणी मागे राहू शकत नाही.
कोणी कुठलंही रासायनिक बॅग वापरले नाही, कुठलीही काय वापरलेलं नाही.
बरोबर आहे ना? सगळेजण यशस्वी होऊ शकतील.
न रासायनिक वापरता फक्त रामा ॲग्रोटेकच्या औषधावर माळी साहेबांनी एवढ्या चांगल्या पद्धतीने रिझल्ट काढलाय.
नजर रासायनिक. हं.
खरंच म्हणजे त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे मित्रांनो, आणि सलाम आहे त्यांच्या कर्तृत्वाला, कारण रामा ॲग्रोटेक कर्तृत्वाला सलाम करताना आज तुम्ही तुमचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवल्याबद्दल रामा ॲग्रोटेक तुम्हाला खरंच म्हणजे सलाम आहे साहेब तुमच्या कष्टाला.
हं. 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 बरं, ठीक आहे.
धन्यवाद सर मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.